आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
धकाधकीच्या जीवनशैलीमुळे सर्वांचीच तारांबळ उडते आहे. घाईमुळे खाण्याच्या सवयीही बिघडत आहेत. त्यामुळे लोकांना पोटाशी संबंधित अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. त्यापैकी एक म्हणजे ऍसिडिटी. सामान्य भाषेत याला गॅस किंवा बद्धकोष्ठता देखील म्हणतात. जास्त वेळ बसून काम करताना, जास्त मसालेदार आंबट अन्न खाल्ल्याने, रात्री उशिरापर्यंत जागे राहिल्यास अशा समस्या उद्भवतात. अनेक वेळा आपण खूप मसालेदार अन्न खातो आणि काही काळानंतर पोट आवश्यकतेपेक्षा जास्त सुजते. याचे कारण असे, नाभीच्या वरच्या भागात ऍसिड तयार होण्यास सुरुवात होते, ज्यामुळे तिथे जळजळ सुरू होते. हळूहळू हे ऍसिड घशात जाते, त्यामुळे आंबट ढेकरा यायला सुरुवात होते. जर तुम्हालाही असाच त्रास होत असेल तर काही घरगुती उपाय तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. ते उपाय काय आहेत आणि त्यांचा या आजारावर कसा परिणाम होतो ते जाणून घेऊया. जेवणानंतर काही वेळाने बडीशेप खाल्ल्याने ऍसिडिटी पासून आराम मिळू शकतो. तुम्ही एका जातीची बडीशेप थेट चावू शकता किंवा त्यापासून चहा बनवून पिऊ शकता. याशिवाय लिंबू पाण्यात थोडी साखर मिसळून प्यायल्याने देखील ऍसिडिटी पासून आराम मिळतो. दुपारच्या जेवणापूर्वी याचे सेवन केल्याने ते अधिक फायदेशीर ठरते. दह्याचे सेवन देखील ऍसिडिटीवर रामबाण उपाय म्हणून काम करते. पोटासाठी खूप फायदेशीर सौदा आहे. दह्यामध्ये प्रथिने, कॅल्शियम, रिबोफ्लेविन आणि व्हिटॅमिन B6 आढळतात, जे तुमच्या शरीरासाठी चांगले असतात. यामध्ये असलेले बॅक्टेरिया हे शरीरासाठी फायदेशीर असतात. दह्याचे सेवन पोटासाठी तसेच केस आणि त्वचेसाठी देखील चांगले असते. लिंबू पाणी शरीराच्या रोगप्रतिकारक शक्तीसाठी खूप फायदेशीर आहे. आम्लपित्त झाल्यास पोटाला खूप आराम मिळतो. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी आणि ॲस्कॉर्बिक ऍसिड असते, जे पोट निरोगी ठेवते. याशिवाय पोटाच्या विविध संक्रमणांपासूनही रक्षण करते. अद्रक म्हणजेच आले हे दाहक विरोधी आणि अँटीबॅक्टेरियलने समृद्ध आहे. त्यामुळे याच्या सेवनाने गॅस्ट्रोइंटेस्टायनल जळजळीपासून आराम मिळू शकतो. दिवसाची सुरुवात कोमट पाणी पिऊन केल्याने देखील ऍसिडिटी पासून आराम मिळेल. थोडी काळी मिरी खाण्याचा प्रयत्न करा. कोमट पाण्यात अर्धा लिंबू नियमितपणे पिळून ते प्या. असे केल्याने गॅसची समस्या तर दूर होईलच, शिवाय वाढते वजनही नियंत्रणात येईल. याशिवाय जिऱ्याचे पाणी पिल्याने देखील ऍसिडिटीमध्ये फायदेशीर ठरू शकते.